देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन. देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम. मोहित टाकले मन.
देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम.
देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन. देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम.
देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन. देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन. ऐकून तुमचे मन गाठिले नाणीजधाम. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम.
स्वामी आहेत कल्पतरू,
स्वामी आहेत कल्पतरू,
साऱ्या जगाचे जगद्गुरु.
साऱ्या जगाचे जगद्गुरु.
स्वामी आहेत कल्पतरू,
स्वामी आहेत कल्पतरू,
साऱ्या जगाचे जगद्गुरु.
साऱ्या जगाचे जगद्गुरु.
जसे समर्थ सद्गुरु आम्ही सर्वच भक्ती करू. जसे समर्थ सद्गुरु आम्ही सर्वच भक्ती करू. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम.
देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन. देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन.
ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाथा आत्मसाक्षात्कारी,
नाणीजधाम. नाथ आत्म साक्षात्कारी,
माया केली भक्तांवरी.
माया केली भक्तांवरी.
नाथा आत्मसाक्षात्कारी,
नाथ आत्म साक्षात्कारी,
माया केली भक्तांवरी.
माया केली भक्तावरी.
गुणगान गाऊ परोपरी देवा तुम्ही आमचे श्रीहरी. गुणगान गाऊ परोपरी देवा तुम्ही आमचे श्रीहरी. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम.
देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन. देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन.
ऐकून तुमचे नाम नरेंद्रा
गाठिले नाणीजधाम.
ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम.
करा भजन नरेंद्राचे,
करा भजन नरेंद्राचे,
भाव पुरतील आपल्या मनाचे.
भाव पुरतील आपल्या मनाचे.
करा भजन नरेंद्राचे,
करा भजन नरेंद्राचे,
भाव पुरतील आपल्या मनाचे.
भाव पुरतील आपल्या मनाचे.
प्राण जाईल निघून भक्ता मोल नाही देहाचे. प्राण जाईल निघून भक्ता मोल नाही देहाचे. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम.
देवा तुमचे रूप मनोहर
मोहित टाकले मन.
देवा तुमचे रूप मनोहर मोहित टाकले मन.
ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम. ऐकून तुमचे नाम नरेंद्रा गाठिले नाणीजधाम. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.